कोपरगावातील त्या नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचे आदेश वनविभागाला राज्य सरकारनं दिले आहे. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 60 वर्षीय शांताबाई निकोले या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी घडली होती. ग्रामस्थांनी या प्रकरणी आक्रमक होत 3 तास नगर मनमाड महामार्ग अडवल्यानं नगर मनमाड महामार्गावर दोन्ही बाजूनं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळाल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांना आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. त्यानंतर पोलिसांच्या वतीनं वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू होतं. वनविभागाकडून शोधमोहीम सुरू करण्यात आली असून वन अधिकारी, वनकर्मचारी तसेच नागरिकांच्या मदतीनं शोधमोहीम सुरू आहे. नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यासोबतच परिसरातील इतर बिबटेही जेरबंद करण्याची ग्रामस्थांची मागणी असून वनविभाग आता कशा पद्धतीनं पुढील कार्य करणार आणि किती दिवसात बिबट्या ठार किंवा जेरबंद होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. सकाळपासूनच माजी आमदार स्नेहलता कोल्हे, त्यानंतर आमदार आशुतोष काळे, युवा नेते विवेक कोल्हे, सुमित कोल्हे या सर्वांनी घटनास्थळी भेट दिली होती. आजी माजी आमदारांनी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करत सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली. सहाय्यक जिल्हा वनाधिकारी तसंच डीवायएसपी, तहसीलदार आदींसह दोन्ही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकही घटनास्थळी हजर होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना थेट फोन करत सदर वास्तविकता सांगत या प्रकरणी आदेश देण्याची विनंती केली.
इथे आता एक चौथी घटना झाली कोपरगाव मध्ये, येसगावच्या शिवारामध्ये. एक मुलगी एक 6-7 दिवस झाले तिला ठार केलं आणि आज एक महिलेला पण ठार केलंय आणि दोन महिलांवर आतापर्यंत अटॅक झाला. त्यांनी आरडाओरडा केल्यामुळं तर त्यांना सोडलं. मग इथं आता रास्ता रोको चालू आहे. जवळपास 5-5 किलोमीटर ट्रॅफिक जॅम झालेली आणि सगळी मीडिया. हो दादा, ती परमिशन मागण्यासाठी पत्र पाठवलंय त्यांनी शूट ॲट साईटचं. तर ते थोडं आपण जर बोललं, मी जरा स्पीकरवर फोन टाकतो, ते मीडिया आणि सर्व नागरिक इथं जमा झाले. PCCF wild life म्हणून त्यांच्याकडे रेड्डी म्हणून नाव आहे ते अधिकाऱ्यांचं, नागपूरला पाठवले. एक मिनिट, मी स्पीकरवर टाकतो दादा.
घटना घडते तिथं. मला आता आमदार साहेबांनी सगळं कानावर घातलेलं आहे. मी पण ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथं पण हे चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं यांच्या संदर्भामध्ये या सगळ्या बिबट्यांना पकडून किंवा आता तुम्ही तिथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या लोकांनी त्याला शूट करण्याची पण परवानगी मागितलेली आहे. तर मी तुमचा फोन ठेवला की लगेच रेड्डी म्हणून हे जे सेक्रेटरी आहेत त्यांनाही सांगतो की असं असं घडलेलं आहे. आणि मध्ये आम्ही पुण्यामध्ये घडल्यानंतर त्यांनी पिंजरे किती पाहिजेत, काय काय गोष्टी तिथल्या लोकांचं जीवन सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातनं पाहिजे, त्याकरता जवळपास 11.5 कोटीचं एस्टिमेट दिलेलं होतं. मी त्याच दिवशी 11.5 कोटी रुपये त्यांचे मंजूर केले आणि त्यांना म्हणलं वॉर फुटिंगवर ह्या सगळ्या, म्हणजे युद्ध पातळीवर ह्या सगळ्या गोष्टी करा. तर मी आता आशुतोषने मला बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी याच्या संदर्भामध्ये तातडीनं जी काही कारवाई करायला पाहिजे, म्हणजे ते जी परवानगी शूट करण्याची, त्याच्यानंतर हे ह्यांना पकडण्याच्या करता अधिकचे पिंजरे लागतात आणि इतर बऱ्याचशा गोष्टी लागतात, किंवा ते तिकडे येऊ नये म्हणून काही त्यांना घाबरवण्याच्या करता पण काही गोष्टी करतात. मी जे काही पुण्याच्या संदर्भात केलं ते तुमच्या कलेक्टरशी पण बोलतो आणि त्या पद्धतीनं मी करून देतो. माझी विनंती आहे की आता ही इतकी वाईट घटना घडलेली आहे आणि पुन्हा त्याची अशा घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून आम्ही सगळी काळजी घेतो. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
दादा, आमचं एक ऐकून घ्या. या आठवड्यात आमची तिसरी घटना आहे दादा, आणि याला शूट अँड साईटचीच ऑर्डर दिली पाहिजे दादा.
नाही, आता मी सांगितलं ना, ऐका ना साहेब, तुम्ही म्हणताय ते तुम्ही सांगितलेलं आहे आमदार साहेबांनी. मी तुमचा फोन ठेवला की एक कलेक्टर इथले रेड्डी आणि तिथले नागपूरचे सगळ्यांशी पटापटा बोलून जे काही पुण्यानी पावलं उचलली ती उचलायला सांगतो.
जी जी.
तर जिल्ह्याचे सहाय्यक जिल्हा वनाधिकारी यांनीही याप्रसंगी आश्वासित केलं.
एक मिनिट, साहेब, तुम्ही ना एक प्रति द्या आमच्याकडे, म्हणजे
सध्या ऐका, नाही आहे ना, ठार मारण्यासाठी परमिशन मिळालेली आहे.
एक लेटर आम्हाला पण द्या.
नाही, ते आहे, तुम्हाला प्रति दिली जाईल, त्याचा विषय नाही.
एक कॉपी
नाही, फक्त आता सध्या आहे ना, ॲट प्रेझेंट सध्या आपली टीम आहे संगमनेरची, संगमनेरची एक टीम आहे सध्या इथं रेस्क्यू करणारी, राहुरीची टीम आहे, नंतर मुंबई स्क्वॉडचा आमचा स्टाफ आहे आणि आम्ही सध्या इथले कोपरगावचा स्टाफ पण आहे.
कॉपी घ्या ना तुम्हाला.
सध्या तो सध्या फील्डवर काम चालू आहे सध्या.
बरं सर, आता मला एक सांगा.
हो सर, समजा नाही आले, हे नाही आले तर मग आम्ही कोणाला बोलायचं,
एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही येणार.
येईल ना,
नाही
सांगायचं कोणाला?
येईल ना.
नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट सर, माझं काय म्हणणं आहे, घटना झाली इथं, ऐकून घ्या तुम्ही.
नाही, नाही, फोनवर काही होऊ शकतं.
घटना झाली इथं, बिबट्या आहे तिकडं, तुम्ही जो बिबट्या धरायला गेलाय तो आहे वेगळा. मग नेमकी आपण नरभक्षक कोणाला म्हणायचं? मला तेवढं सांगा तुम्ही, नरभक्षक म्हणायचं कोणाला? आज बिबट्या कुठं आहे? तिकडे आहे. आजही तुम्ही इकडे ड्रोन गेले तर तुम्हाला भेटणार आहे. आज तुम्ही तिकडचा बिबट्या शिकार करायला गेले, मग नरभक्षक तुम्ही कोणाला आहे?
नाही,
आता ऑर्डर तुम्हाला एकाच बिबट्याची, खरं आहे का नाही?
आहे आम्ही
ऑर्डर किती बिबट्यांची मारण्याची? एकच बिबट्या मारण्याची.
तो असं कसा आयडेंटिफाय करा सांगतो त्याला. आम्ही काय करू, जो काय असेल कॅमेरा ट्रॅप लावू, त्यानुसार आयडेंटिफिकेशन होईल. जसं ऐक सर, नाही नाही नाही, तसं नाही. तो
नाही.
हे आपल्याला बिबट आहे संबंधित जो काही बिबट आम्ही आयडेंटिफाय करू त्याच्या ठस्यावरून वगैरे टेक्निकल अनालिसिस करून कॅमेरा ट्रॅप वगैरे लावून त्याचे फोटो वगैरे आयडेंटिफाय करून तर तो नरभक्षक बिबट आहे, त्याला PCF office Nagpur यांच्याकडून आपल्याला ठार मारण्याची परमिशन मिळालेली आहे.
साधारण किती वेळ लागेल रेस्क्यू करायला सर, काही अंदाज असं?
नाही, सध्या आम्ही प्रयत्नात आहोत, लवकरात लवकर आम्ही त्याला रेस्क्यू करू.
एकंदरीतच कोपरगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये बिबट्याची मोठी दहशत असल्यानं तातडीनं या प्रकरणी कार्यवाही होण्याची प्रतीक्षा आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.